पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat News.
कल्याण शहराच्या आरोग्य सुविधांमध्ये मोठी भर घालत ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॅटर्निटी हॉस्पिटलचं उद्घाटन कल्याणमध्ये करण्यात आलं आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त अभिनव गोयल आणि जी एस मेडिकल कॉलेजच्या डॉक्टर पौर्णिमा सातोस्कर यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या अत्याधुनिक रुग्णालयाचं लोकार्पण सोहळा संपन्न झाला. कल्याणमधील सुप्रसिद्ध प्रसूती प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर अश्विन कक्करांच्या पुढाकारातून हे सुसज्ज रुग्णालय उभारण्यात आलं आहे. तळमजला अधिक सात मजली अशा भव्य इमारतीमध्ये तब्बल अठ्ठेचाळीस बेडची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून हे रुग्णालय ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॅटर्निटी हॉस्पिटलपैकी एक ठरलं आहे. सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेल्या शस्त्रक्रिया कक्ष, लेबर कक्षासह नवजात अर्भकांना बाहेरून येणाऱ्या लोकांकडून कोणताही संसर्ग होऊ नये यासाठी विशेष काळजी या रुग्णालयात घेण्यात आली आहे.
तर एक शिक्षक म्हणून तुमची काय भावना आहे?
आज मला खूपच आनंद होतो आहे ह्या अ, समारंभाला इथं उपस्थित व्हायला, अ, कारण अश्विन कक्कर अ, हे माझे स्टुडंट होते दोन हजार एक ते दोन हजार तीनमध्ये वाडिया मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये आणि ते खूपच म्हणजे खूप मेहनत करणारे आणि पेशंटना अगदी व्यवस्थित बघणारे डॉक्टर असे आपल्याला ॲक्च्युली असे आ- आढळत नाहीत अ, सहसा. तर अ, त्यांनी स्वतःच्या परिश्रमाने हे सगळं हॉस्पिटल उभं केलं आणि आता त्याची खूप प्रगती झाली आणि नवीन हॉस्पिटल त्यांचं आज सुरू होतं आहे. तर अ, मला त्याचा त्याच्याबद्दल खूप अ, आनंद वाटतो. आणि पहिलं त्यांचं हॉस्पिटल पण त्यांनी मलाच अ, बोलावलं होतं अ, उद्घाटन करायला आणि आता पण त्यांनी लक्षात ठेवलं बरोबर आणि मला बोलवलं, तर मला खूप त्याच्याबद्दल आनंद आहे.